आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि यासाठी आम्ही आमच्या गटाने विषय सामाजिक शास्त्र विषय निवडला. त्यामध्ये नागरिक शास्त्राचा आम्ही घटक ग्रामीण स्थानिक शासन संस्था हा घटक घेतला आहे. याची अध्ययन निष्पत्ती आहे, स्थानिक शासन संस्थेची माहिती करून घेतो. यासाठी आमच्या गटाने वस्तुनिष्ठ, आकलन, उपयोजन, विश्लेषणात्मक व सृजनशील असे प्रश्न निर्मिती केलेली आहे आणि निबंधवजा प्रश्न आणि वस्तुनिष्ठ प्रश्न आम्ही काढलेले आहेत. विशेष म्हणजे आपल्याला सांगायला आम्हाला आनंद वाटतो की या गटाचं सादरीकरण करताना आम्हाला कला शिक्षकांचं मोठं सहकार्य मिळालंय. ग्रामपंचायतचा आणि या प्रश्न निर्मितीचा प्रभाव असा फरताडे सर तसेच खमितकर सर यांनी व इतर आमच्या गटातल्या सगळ्या चित्रकारांनी सुंदर असं याला रूप दिले.
नवनिर्मिती काम कर.
या गटामध्ये सदस्य आहेत फरताडे तात्याराव, जे कला शिक्षक आहेत, माझ्या आपली शाळा जकीपुरवाडी शाळा आहे. त्यानंतर बैरागकर सर जे दातकर शाळेला आहेत, त्यानंतर खमितकर सर जे भारत विद्यालयाला आहेत, गायकवाड खामकर सर भार-, भारत विद्यालय, यानंतर गायकवाड सर जे सिद्धेश्वर विद्यालय कसकीचे आहेत, पाटील डी पी सर जे प्रशाला सुगावचे आहेत, भोसले एन एम सर जे ज्ञानेश्वर विद्यालयाचे शिक्षक आहेत, तसेच गुटगे सर. आम्ही सगळ्यांनी मिळून अशा प्रकारची प्रश्न निर्मिती केलेली आहे, ज्याच्यामुळे आम्हाला ज्ञान झालं की प्रभावी आणि विद्यार्थ्याला उपयोजनात्मक असे प्रश्न निर्माण कसे करावे. याबद्दल मार्गदर्शकांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Okay, thank you, good, very nice performance.
धन्यवाद सर, खूप खूप छान.